जय भवानी दुर्गा उत्सव मंडळ काटा येथे माता दुर्गादेवी विसर्जन मिरवणूक शांततेत पार पडली. वाशिम तालुक्यातील काटा येथे जय भवानी दुर्गा उत्सव मंडळाच्या वतीने माता दुर्गादेवीची विस विसर्जन मिरवणूक उत्सव अत्यंत उत्साहात व शांततेत पार पडली. मिरवणुकीदरम्यान ढोल ताशाच्या गजरात जय भवानी माता दीच्या जयघोषणा, भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. या मंडळाची स्थापना एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली झाली असल्याची त्या काळापासून आजपर्यंत संपूर्ण गाव एकत्र येऊन एकाच दुर्गादेवीची स्थापना केली जाते. ही ही या गावाची अनोखी परंपरा आजही कायम आहे. दरवर्षी गावातील सर्व नागरिक, महिला मंडळी, युवक वर्ग आणि लहान मुले उत्साहाने या उत्सवात सहभागी होतात. यावर्षी ही मिरवणूक मिरवणूक मोठ्या शिस्तबद्धतीने आणि शांततेने पूर्ण झाली. पोलीस प्रशासन व ग्रामस्थांच्या सहकार्याने कोणतीही अनुचित घटना न घडता मिरवणूक यशस्वीरित्या पार पडली. जय भवानी दुर्गा उत्सव मंडळाच्या या उपक्रमाचे ग्रामस्थांकडून व विविध सामाजिक कार्यकर्त्यांकडून कौतुक होत आहे.